नमस्कार मित्रांनो, आपल्या पाळीव कुत्र्याला एकदा तरी डीवॉर्मिंग करणं गरजेचं आहे. आता डीवॉर्मिंग म्हणजे काय, तर ज्यावेळेस आपल्या कुत्र्याच्या पोटात जंत होतात त्यावेळेस ते जंत घालवण्यासाठी आपल्याला डीवॉर्मिंग करणं गरजेचं आहे. आता ही डीवॉर्मिंग करण्याची पद्धत अतिशय सोपी आहे. एक ही अशी गोळी मिळते मेडिकलवर डिवॉर्मिंगची. ही गोळी कुत्र्याला उपाशी पोटी द्यायचं आहे. आता जर तुमचा कुत्रा हा सहा महिन्यापेक्षा लहान असेल तर त्याला लिक्विड द्यायचं आहे आणि जर तुमचा कुत्रा हा सहा महिन्यापेक्षा जास्त वयाचा असेल तर त्याला आपण टॅबलेट ही देऊ शकतो. आता ही टॅबलेट देण्याची पद्धत मी तुम्हाला सांगतो कशी आहे. सर्वात आधी ही टॅबलेट फोडून घ्यायची. हे बघा, टॅबलेट फोडून घेतलेली आहे. आता काय करायचं, जवळ घे कॅमेरा, कुत्र्याच्या तोंडाजवळ घे. आपल्याला कुत्र्याचं जे तोंड आहे, हे बघा, कुत्र्याचं तोंड उघडून घ्यायचं, त्याच्यात गोळी टाकून द्यायची पूर्णमध्ये आणि तोंड दाबून घ्यायचं आहे. बघा, आपला कुत्रा आपल्याला चावणार नाही. डीवॉर्मिंग झालेली आहे, त्याने गोळी खाल्लेली आहे. बघा बघा, गोळी आहे का, गोळी गिळून घेतली याने. तर अशा प्रकारे आपण डीवॉर्मिंग करायची. आता ही गोळी दिली आहे, आता याला तीन तासानंतर जेवण दिलं तरी चालेल.